घेऊन जा, बुक्की घालून घेऊन जा, धर घेऊन जा मोबाईल.
हा नाही देता. हा फोन फोन करू का तू?
हा लेके जा मोबाईल, धर फ्री में लेके जा, लेके जा ना फ्री में.
फोन है ना.
अरे
नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राचे एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक मराठी मॅड Prank चॅनलवर. तर आजचा Prank एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक झालेला आहे
मागचे काय काही दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते, जवळपास पंचवीस सव्वीस दिवस झाला. पण इथून पुढे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू, कारण की बाहेरचे भरपूर कामे लागले होते, त्याच्यामुळे ऍक्टिव्ह होतो. पण इथून पुढे ऍक्टिव्ह राहू आणि आठवड्यातून एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करूया.
आणि तुमचा कायम सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ शॉर्ट बघा.
चला, कुठं चाललास?
कोण हे बस स्टँडला, बस स्टँड बस स्टँड बोल ना.
हा कुठं चाललास ते सांग.
हे काय बस स्टँड, हे काय इथलं आपलं.
कुठं? कुठं तर बघितल्यासारखं मला कस कसं का कशामुळे वाटलंय?
काय
कुठं तर बघितल्याने वाटलंय तुला?
नाही.
काल तिकडं ग- दगडूशेठ गणपतीकडे होतास ना तू?
नाही.
बुधवार पेठमध्ये होतास?
नाही.
अरे तुला मी बुधवार पेठेत बघितलं रे.
नाही होतो यार.
मी तुला बघितलं बुधवार पेठमध्ये, खरंच बघितलं, शपथ बघितलं नाही वाटलं रे.
नाही नाही रे.
काय करायला होतास बुधवार पेठमध्ये?
नव्हतो ना मी.
इकडे कडला सिरियसली सांग, मी तुला मस्करी करत नाही.
हां हां.
इकडे बघ, हे बघ, मस्करी करत नाही.
हा बोल ना. हम्म.
बुधवार पेठेत काय करायला होतास?
नाही रे, मी नव्हतो ना.
अरे मी तुला बघितलं रे, खोटं बोलून हसला असते तू, तेव्हा लाजला तू.
नाही रे, नव्हतो रे. अरे तू बोलतो असं म्हणून मी असं.
नाव नाव तुझं प्रवीण आहे ना?
नाही.
काय नाव आहे?
समाधान आहे.
अरे यार सॉरी सॉरी, मायला चुकून म्हणलो.
ठीक आहे, ठीक.
माझा प्रवीण नावाचा मित्र सेम तुझ्यासारखा आहे आणि काल त्यानं बुधवार पेठेत गेलता म्हणून मला वाटलं सॉरी.
अच्छा.
मामा, इथं पार्किंग कुठे आहे हो? पार्किंग
मला पण नाही माहित, मी बी निगडीच आहे. मला मला नाही माहित.
हा काय विषय झाला माहिती आहे का? मी घेऊन आलो हेलिकॉप्टर, पण इथं मला पार्किंगच भेटणार झाली आता.
हेलिकॉप्टर उतरायसाठी
हा, हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी पार्किंग पाहिजे इथं, पण पार्किंगच भेटणार झाली. तर माझा ड्रायव्हर बसला हेलिकॉप्टर मध्ये, काय मी हो का चलत फिरला लाव, कुठं लाव कळणार झाले. इथं जागा कुठं आहे? इथं पन्नास रुपये घेऊन येतो, कुठं तर जागा राहते.
तुझा नाही
मला मित्रानं सांगितले, पण जागा भेटणार.
काय माहिती, इथलं प्रॉपर इथल्या लोक.
मग काम करतो का इथं दोघा तिघाला विचारून येतो का दुकानात? मी तोपर्यंत दुसऱ्याला विचारतो.
हो.
हा, विचारून येतो का?
जायचं कुठं तुम्हाला?
हा दु दुबई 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 फाटाला जायचं.
तुम्हाला कुठं जायचं? कुठलं?
तिकडं गौतमी पाटीलचा शो चालू आहे ना. गौतमी पाटील माहिती आहे का? गौतमी पाटील तिकडं ते नाचलाले ना, तिनं तिकडं बघायला जायचं आहे.
पण कुठला एरिया कुठला आहे?
दुबई फाटा आपलं पोचिंकी माहिती आहे का? पोचिंकीच्या जवळ आहे दुबई फाटा.
कुठं बा बालेवाडी तिकडं?
पोचिंकीच्या जवळ दुबई फाटा, गौतमी पाटीलचा शो आहे तिकडं, तिकडं जायचं आहे. कम पडल्यात पैसे सोडा, फ्रीमध्ये सोडताव का? फ्रीमध्ये फ्रीमध्ये सोडताव का?
फ्रीमध्ये कसं?
फ्रीमध्ये हा फ्रीमध्ये हो.
बरं, चांगला आहे.
होय सोडा ना मला फ्रीमध्ये.
हा,
होय सोडा ना.
उतरा ना.
<laughs>
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुम्हाला मोबाईल घ्यायचा का?
हा.
मोबाईल मोबाईल दहा हजार रुपयाला फक्त आयफोन आहे. ऐका तर विषय सांगतो काय झालं माहिती आहे का?
हा हा.
मी माझ्या मित्राच्या घरला गेलतो सकाळी सात वाजता.
हम्म.
मग त्याचे पप्पा उठायला नव्हते, त्यांच्या पप्पाचा मोबाईल आहे, मी चोरला.
हम्म.
तर तुम्हाला ते फक्त दहा हजार रुपयाला विकला लाव घ्या. अरे त्याचे पप्पा लय पोरं थांबाले मारल्यात. अहो दहा हजार रुपयाला फक्त.
बरं, बरोबर आहे की खरं.
अहो आयफोन दीड लाखाचा मोबाईल आहे, तुम्हाला दहा हजार रुपयाला भेटायला आहे.
काय करायचं ते?
पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का सांगा?
प्रॉब्लेमचा नाही आहे ते. पहिला तू अ, चोरलाय म्हणतोय, मग ते तर पहिला नको.
अहो मग मी आहो की, टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुम्ही बिंदास वापरा. त्यांना जास्त कळत नाही, शिकलेलं नाही जास्त, पहिली शिकल्यात फक्त. पोलीस स्टेशन मध्ये वगैरे जात नाहीत, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
कसलं पण असू कसलं पण असू दे, चोरीचा माल कधी यूज करायचा नाही.
अहो टेन्शन घेऊ नका तुम्ही. माझं आधार कार्ड देऊ का तुम्हाला?
नको नको, मला काय गरज नाही आहे.
हा मग घेऊन टाका की.
नाही नाही.
पैसे नाहीत का तुमच्याकडे?
आहे मला.
पैसे नसेल तर एक काम करा, महिनाभर माझ्या इथं काम करा माझ्या रो रो हाऊसला, मग दहा हजार रुपये मध्ये तुम्हाला भेटून जाते. हा
नको नको, ते नकोच. मग मग घ्यायचं झालं असतं तर मी अ, चा- स्वतः ते चाळीस पन्नास हजारला घेतले असते.
अहो चाळीस पन्नास नका, तेवढे नको रे बुवा, दहाच हजार द्या. कारण मी त्याच्या पप्पाचा हाणलेला आहे, लेज काय अट्टल चोरी केलं नाही. मला काय फक्त त्याच्या उशीला पडलेला होता, उ फक्त उचलून आणायचं काम होतं म्हणून दहा हजारला दिलेला. जर डाका वगैरे घातला असतो तर मग पन्नास हजार घेतलो असतो, बरोबर आहे का नाही? मग दहा हजारला घ्या, जाऊ द्या, काय एवढं टेन्शन घेऊ नका.
बरोबर आहे. ए नाही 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 नको नाही नाही नाही.
बघ घ्या घ्या बरं बघा तर कसला आहे, बघा कसला आहे बघा तर.
माहित आहे, बघितलं तर बघाल काय.
हे नाही रे भाऊ.
अरे घे ना, घे ना, ए भाऊ तो.
नका नका नका,
ए भाऊ, ते ठेवतो भाऊ. अहो घेत नाही हो. कसं घ्यायचं?
बरं आहे का?
जॉब पाहिजे का?
नाही.
हा नो का?
काय जो
आपल्या शेताकडं यायचं थोडंसं, शेताकडे जॉब आहे.
काय?
म्हशी माहिती आहे का तुला? म्हशी गाई फक्त खोऱ्यानं शेण काढायचं रोज.
हो. किती? मी मला पैसे आहे नाही.
असं किती पाहिजे तुला, म्हणजे अपेक्षा काय तुझी?
तुम्ही सांगा, मी जर समोरच्याला ती सांगतो ते.
म्हणजे तू नाहीस का करणार मग जॉब शेण काढायची?
मी मी दो, दोन पोराला सांगतो, मी माझ्या प- जमला तर मी करतो.
दिवसाला पाचशे हजार दीड हजार रुपये द्यायला लावतो. काय नाही, फक्त म्हशीची धार काढायचं आणि शेण काढायचं.
किती टाइम?
दोन टाइम, सकाळी एकदा किंवा संध्याकाळी एकदा, एक टाइमच पाचशे पाचशे रुपये द्यायला लावतो रोज.
नंबर द्या ना तुमचा.
दहा दहा मिनिटाचं काम आहे.
हो.
माहित आहे का तुला शेण शेण माहित आहे का शेण काढायचं?
हो.
हा खोऱ्यानं शेण काढायचं. तू तू केलं तर जमतंय, दुसरे पोरं नको, तूच पाहिजे बाबा आपल्याला.
नंबर द्या. हो, मी सांगतो मी.
करतो का तू?
नाही, मी सांगतो.
नाही नाही, तू वाटला सर येत तसं शोभतास म्हणलं शेण काढायचं म्हणलं म्हणलं तू.
नाही, मी सांगतो दुसऱ्याला.
कोणत्या गावचा आहे तू?
नाशिक.
नाशिकचा आहे का? मग तिकडंच आहे जॉब बी, शेण काढायचा फक्त.
हो, मी सांगतो.
हा चालतंय.
हम्म जमणार नाही शेण काढायला?
काय? नाही नाही, मी मा- मी एनिमेशन व्हीएफएक्स करू राहिला, तुम्ही असं काय कराल?
तू ॲनिमेशन करतोस का?
हो.
अरे मला तसं वाटलं शेण बिन काढशील म्हणून.
नाही नाही.
नहीं, मराठी नहीं आती. ये मोबाइल है मेरा, अभी बेचना है ये मोबाइल, आईफोन है.
कितने का?
अभी ये डेढ़ लाख रुपए का मोबाइल है, तो कम में बेचने वाला हूँ मैं. पाँच दस हजार में जो मिलेगा उसमें बेचने वाला हूँ, चाहिए क्या? अरे भाई सुन तो, पाँच हजार में देने वाला हूँ. आईफोन है, आईफोन.
ये, ये बिल किधर?
हाँ, बिल नहीं है, कल मैंने बस स्टैंड से चोरी करके लाया है ये मोबाइल, तो बेचना था, पाँच हजार में बेचना था.
बिल बिल
सिम कार्ड विम कार्ड कोई प्रॉब्लम नहीं होगा, कोई प्रॉब्लम नहीं होगा. हाँ,
इसका बिल किधर? बिल तो चाहिए ना भाई.
बिल नहीं है भाई, चोरी का मोबाइल है, इसलिए बोला मैं तुमको.
वो मालूम है चोरी का मोबाइल भाई, बिल तो चाहिए ना भाई.
हाँ भाई बिल नहीं है रे, पाँच हजार में लेना.
बिल तो भाई चाहिए भाई. भाई देख भाई, आईफोन मालूम है भाई, पुलिस में भाई कंप्लेन करना
आईफोन है, आईफोन. नहीं नहीं पुलिस, अरे पुलिस का कोई दिक्कत नहीं होगा, तू लेके जा.
भाई, मेरे का धरा पड़ेगा ना भाई, वो गांव में आएगा ना.
नहीं नहीं लेके जाना तू.
ना ये भाई, अरे भाई ना रे भाई,
अरे थोड़े थोड़े पैसे मिलेंगे. अरे थोड़ा, अरे दो हजार रुपए तो दो, पाँच सौ रुपए में तो लेके जाना.
ना रे भाई, हाँ ना रे भाई, ना रे ना रे भाई, ये नहीं है भाई पैसे.
अरे लेना भाई, अरे ले रखना. अरे खिसे में रख. ए बुकी घालीन घेऊन जा, बुकी घालीन घेऊन जा, धर घेऊन जा मोबाईल.
हाँ नहीं देता है. हाँ फोन फोन करोगा तो
हाँ लेके जा मोबाइल, धर फ्री में लेके जा, लेके जाना फ्री में.
फोन है ना.
अरे अरे Prank Prank वीडियो बना रहा था उधर, कैमरा है कैमरा है, हाय कर, Prank वीडियो बना रहा था रे, मजाक कर रहा था, मेरा ही मोबाइल है ये.
हाँ।
हाय कर हाय कर हाय कर हाय कर कैमरे पे उधर
व्हिडिओ करायला तो, Prank शूट करायला तो,
अरे अहो तो Prank Prank वगैरे नको करूया. नाही नाही नाही.
काय नाही मजा करायला तो.
तिकडं कॅमेरा लागलेला आहे. हाय हाय कर एकदा, युट्यूबला Prank व्हिडिओ बनवायला तो. सॉरी बरं का, सॉरी हा.
नाही नाही.